Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
पंढरपूर महामार्गावर आलिशान कार थेट तीनशे फूट दरीत कोसळली, दोघे गंभीर जखमी, उपचारासाठी बीडला हलवलं. संदीप देशपांडे राऊतांच्या शाब्दिक वादामुळे राज उद्धव युती संकटात, मातोश्रीवरून आदेश, सुभाष अंधारे म्हणाले. आम्ही उद्या हज यात्रेवर प्रश्न उपस्थित केला तर, अबू हाझीमच्या वक्तव्यावरून मंत्री नितेश राणेंचा इशारा. नाशिकमध्ये पावसाची संततधार, गंगापूर धरणातून विसर्ग वाढला, प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. माझ्या शेतात मी सीएनजी ट्रॅक्टर वापरतो, लवकरच देशात सीएनजीवरील ट्रॅक्टर, नितीन गडकरींची घोषणा. संग्राम जगताप डोक्यावर पडलाय का? संदीप देशपांडे संतापले, अबू आझमींनाही कानशिलात लागू, म्हणाले. पहलगाममध्ये सत्तावीस लोक मारले गेले तरीही आतंकवादी पकडले नाहीत, आपला चौकीदार काय करतोय, अबू आझमींचा पीएम मोदींवर प्रहार. शेतकऱ्यांकडे पेरणीसाठी पैसे नाहीत, सरकार कर्जमाफी आता नाही तर कधी करणार, अनिल देशमुखांचा सवाल. शरद पवारांना सोडून मोठी चूक केली, भास्कर जाधवांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. भास्कर जाधवांच्या मनात काय वेदना ते राजकीय संन्यासाच्या वक्तव्यावर संजय राऊतांचं मोठं भाष्य, मनधरणीसाठी उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलणार. राजे शिवाजी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी गायखे, उपाध्यक्षपदी गुंजाळ. राज ठाकरे यांचे मुख्याध्यापकांना पत्र, हिंदी सक्तीचा प्रश्न. हाय सेक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ. दूध व्यवसायातील अडचणींवर सरकार निश्चित तोडगा काढणार. महिला सन्मान योजनेचा ग्रामपंचायतींना विसर. नैसर्गिक आपत्ती काळात पोलिसांनी दाखवलेले धाडस कौतुकास्पद. पाथर्डी शहरात सुगंधी तंबाखू तयार करणारे कारखाने उद्ध्वस्त. महानगर बँकेच्या वतीने आदिवासी आश्रमशाळांना साहित्याचे वाटप. एआयच्या रूपाने शेतकऱ्यांच्या दारात गंगा. आपसातील वाद सामंजस्याने मिटवा, पाटील.
पुढील चोवीस तास राज्यात पावसाचे तीव्र अलर्ट, किनारपट्टी भागात पावसाचा जोर वाढणार, कुठेही काय इशारे. अंत्यविधीच्या कार्यक्रमाला जाताना पिकअप पलटली, धाराशिवमध्ये भीषण अपघात, एका महिलेचा मृत्यू, सात ते आठ जण जखमी. बारा वर्ष रखडलेल्या पुलाचे उद्घाटन करण्याचा नैतिक अधिकार राज्यकर्त्यांना नाही, खासदार अमर काळे यांनी ओढले सरकारवर ताशेरे. गाडीचा हॉर्न का वाजवला? जाब विचारताच जोरदार भांडण अन् दगडफेक, माजी नगरसेवकांचा मुलगा जखमी.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.